झटकीपट असा पाच ते सहा मिनिटात कुकरमध्ये तयार होणारा गाजराच्या हलव्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. न किसता आणि फक्त एक वाटी दुधामध्ये हा हलवा तयार होतो, त्याच्यामुळे नवशिकेही ह्याला आरामात बनवू शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कुकर गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून गाजराचे काप घालून घेणार आहोत. हे गाजराचे काप आपण स्वच्छ धुवून साल काढून असे बारीक काप करून घेतलेले आहेत. शक्यतो मधला जो हिरवा भाग असतो आपला बुडक्याकडचा तो आपण काढून घेतलेला आहे. इथं पाव चमचा वेलची पूड टाकलेली आहे. मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये वेलची पूड परतल्याने त्याला जो खमंग वास सुटतो. त्याच्यानंतर एक वाटी आपण दूध टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं नॉर्मल. एक कोणताही गोड पदार्थ जेव्हा तुम्ही बनवता तेव्हा थोडंसं नॉर्मल मीठ टाकल्याने त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. दुधामध्ये हे गाजर असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपला मिडियमच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ही दोन दिवसाची दुधावरची साय होती, ती मी साठवून ठेवलेली होती. ही साय आणि त्याच्यासोबत जे थोडंसं दूध असतं ते आपण पाववाटी घालून घेणार आहोत. इथे आपण साय आणि दूध घालून घेतलेले आहे. घालून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. इथे बघू शकता कसं गाजराला पाणी सुटलेलं आहे. इथे बघू शकता गाजर आपलं कसं मऊसूद असं शिजलं गेलेलं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला पाणी आटेपर्यंत गाजर परतून घ्यायचं आहे आणि परत त्यांना उलटण्याने थोडंसं मॅश करायचं आहे, जेणेकरून ते गाजर पटकन बारीक होईल. अशा स्वादिष्ट रेसिपींसाठी रियाज रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघू शकता पूर्ण आपलं गाजराचं पाणी इथे आटलेलं आहे. पाणी आटल्यानंतर आपण पाव वाटी साखर याच्यामध्ये घालून घेणार आहोत. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथे साखर घातल्यानंतर एकसारखं असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली करपू शकतं. इथे बघू शकता साखरेला कसं पाणी सुटलेलं आहे. तरीही आपण एकसारखं असं हलवत राहायचं आहे पूर्ण ते साखरेचं पाणी आटेपर्यंत. साखरेचं पाणी आटल्यानंतर इथे आपण दोन चमचे दूध पावडर घालून घेणार आहोत. दूध पावडर घातल्याने ह्या गाजराच्या हलव्याला खाव्यासारखी टेस्ट येते, त्यासाठी दोन चमचे दूध पावडर घालून घेतलेले आहे. दूध पावडर घातल्यानंतर हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होऊ नयेत. इथे बघू शकता आपण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. इथे बघू शकता आपला गाजराचा हलवा तयार आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये मस्त आपला दाणेदार असा गाजराचा हलवा तयार आहे. तर त्यासाठी आपण तडका देऊन घेणार आहोत. तूप नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत गरम नको. दोन चमचे तूप इथे मी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे उभे बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे. मी इथे क बदाम आणि पिस्ता घातलेला आहे. काजू माझ्याकडे अवेलेबल नव्हते, तुमच्याकडे असेल तर तुम्ही काजूही घालू शकता. अर्धा ते एक मिनिट ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळल्याने ते क्रिस्पी होतात. त्यानंतर ते आपण गाजरामध्ये घालून घेणार आहोत. एकजीव होईपर्यंत तूप व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. मस्तपैकी इथं आपला दाणेदार असा गाजराचा हलवा तयार आहे. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळल्यामुळे जो क्रंचीनेस येतो गाजराचा हलवा खाताना, त्याच्यामुळे गाजराच्या हलव्याची चव आणखीनच वाढते. न खाणारे शंभर टक्के खातील याची फुल गॅरंटी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching.